नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा मतदारसंघातले शिवसेनेचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार क्रीडा संग्राम महोत्सवाचा शानदार शुभारंभ सोहळा आज ठाण्यात पार पडला. यंदा खासदार क्रीडा संग्रामाचे दुसरे वर्ष आहे. येत्या 15 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर 2025 दरम्यान
अंबरनाथ, उल्हासनगर, दिवा, कळवा, खारेगाव, डोंबिवली, ठाणे, मुंब्रा येथे हा महोत्सव होणार असून यात 1 लाख खेळाडू सहभागी होतील. या शुभारंभ सोहळ्याला खासदार डॉ. शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, भारताचा माजी क्रिकेटपटू व खासदार हरभजन सिंग आणि विविध क्रीडा संघटनाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
खूप धन्यवाद व्यक्त करतो इथे मी. आज आपण नॅशनल स्पोर्ट्स डे या निमित्ताने खासदार क्रीडा संग्राम याचा सीझन 2 याचा लॉन्चिंग आज आपण या ठिकाणी करतोय. आज या कार्यक्रमाला खास करून क्रिकेट आयकन हरभजन सिंगजी खास करून उपस्थित राहिले, त्यांचा देखील मी इकडे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून या खासदार क्रीडा संग्राम सीझन 2च्या लॉन्चिंग इव्हेंटला आपला वेळ दिला. गेल्या वर्षापासून ह्या खासदार क्रीडा संग्राम आम्ही सुरू केला. गेल्या वर्षी 30,000 पार्टिसिपंट्स या खासदार क्रीडा संग्राममध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. ह्या वर्षी आमचं टार्गेट आहे 1 लाख. आणि यावर्षी खास काय, यावर्षी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सांसद खेल महोत्सव याचा आयोजनाची घोषणा त्यांनी केलेली आहे आणि आजपासून त्या घोषणाचं मूर्त स्वरूपामध्ये सुरुवात आज आपण या कार्यक्रमानिमित्त करतोय. ह्या वर्षी जास्तीत जास्त खेळाडू हे या क्रीडा संग्रामामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आज माझ्याबरोबर श्रीकांत वाड सर देखील आहेत, जे बॅडमिंटन ठाण्याच्या बॅडमिंटनमध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्याचबरोबर सगळे लोकप्रतिनिधी देखील आहेत. आमच्या या खासदार क्रीडा संग्राममध्ये शहरामधील विविध स्पोर्ट्स असोसिएशन यांचा मेजरली सहभाग असतो. त्या स्पोर्ट्स असोसिएशनचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या वर्षी त्यांच्याच जबाबदारी म्हणजे त्यांच्याच पूर्ण नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम आम्ही केला होता. यावर्षी देखील त्यांच्या सगळ्यांच्या नियोजनामध्ये हा खासदार क्रीडा संग्राम होणार आहे. तर त्या सगळ्यांचं खूप खूप मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट याच्यामध्ये केलेलं आहे. मी सगळ्या खेळाडूंना आणि सगळ्या लोकांना देखील, तरुणांना देखील आवाहन करतो, लहान मुलांना देखील आवाहन करतो की या खासदार क्रीडा संग्राममध्ये आपण सगळ्यांनी देखील सहभागी व्हावं. तो नंबर दे ना. तर ज्याला ज्याला ह्याच्यामध्ये या खासदार क्रीडा संग्रामामध्ये सहभागी व्हायचं आहे तर त्यांनी एक टोल फ्री नंबर आम्ही 1 सप्टेंबरपासून सुरू करणार आहोत, 9338567567, 9338567567. तर ह्या नंबरच्या माध्यमाने आपण टोल फ्री नंबरवरती जर कॉल केला तर आपल्याला एक लिंक येईल आणि त्या लिंकवरती आपण सगळे पार्टिसिपेट करू शकाल, अशी व्यवस्था देखील आम्ही केलेली आहे. मी माननीय मुख्य नेते आमचे एकनाथजी शिंदे साहेबांचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढा मोठा कार्यक्रम जो आहे तो आम्ही करू शकतो. गेल्याही वर्षी त्यांचा सहभाग ह्याच्यामध्ये होता, याही वर्षी असेल आणि हा कार्यक्रम यावर्षी एक मोठा ग्रँड सक्सेस आपल्याला होताना पाहायला मिळेल. जेव्हा आपण स्पोर्ट्स इव्हेंट करतो तेव्हा एक वेगळा प्लॅटफॉर्म जो आहे हा मुलांना मिळत असतो. पण आजच्या या परिस्थितीमध्ये आपण जर बघाल तर मुलं जी आहेत, लहान मुलं जास्तीत जास्त मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. मोबाईलवरती गेम जे खेळतात जास्त, त्यांना वाटतं मोबाईलमधला गेम हाच स्पोर्ट्स आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मुलांना स्क्रीनपासून लांब करण्यासाठी आणि खऱ्या स्पोर्ट्सकडे वळवण्यासाठी हा प्लॅटफॉर्मची व्यवस्था जी आहे ती आम्ही केलेली आहे. म्हणून मला सगळ्यांना आव्हान मला आहे, सगळ्या पेरेंट्सला देखील आव्हान आहे की आपल्या मुलांना ज्याला स्पोर्ट्स खेळता येत असेल किंवा नसेल येत, त्यांनी देखील पार्टिसिपेट जे आहे ते या कार्यक्रमामध्ये आपण करावं. त्याचबरोबर गेल्या वेळेस इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स घेऊन भरपूर असे स्पोर्ट्स आपण इन्व्हॉल्व केले होते, पण यावेळेस भारतीय खेळ देखील याच्यामध्ये आपण ठेवतोय. लेझिम असेल, त्याचबरोबर ढोल ताशा स्पर्धा असेल आणि त्याचबरोबर गोविंदा, ज्या गोविंदाला प्रो गोविंदा असं स्टेटस मिळालेलं आहे, तो प्रो गोविंदाचं देखील इथे लहान लहान गोविंदा पथक असतात सगळ्या एरियाजमध्ये, त्यांना देखील एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि जे कोणी पार्टिसिपेंट्स असतील त्यांना पूर्णपणे इन्शुअर्ड करण्याचं काम इन्शुरन्सच्या माध्यमाने करणार आहोत. आणि त्याचबरोबर ह्या वर्षापासून मुलांना स्कॉलरशिप, काही मुलांना जे आहे हे स्कॉलरशिप देण्याचं काम देखील या खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमाने होईल, जेणेकरून मुलांना खेळाबरोबर त्यांचा अभ्यास देखील कंटिन्यू करता येईल. असा सगळा प्रयत्न जो आहे तो आमचा या खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमाने आहे.
रादर तहे दिल से आपका श्रीकांत भाई बहुत बहुत शुक्रिया, आपने मुझे याद किया और आज ये सब खिलाड़ियों को इस बड़े दिन पे मुझे मिलने का मौका मिला और यहीं से तो बनेंगे ना पीटी उषा, सचिन तेंदुलकर और मिल्खा सिंह।
बहुत कम लोग होते हैं जो स्पोर्ट्स को एक्चुअल प्यार करते हैं और स्पोर्ट्स एक ऐसी चीज़ है जिसके बारे में जिक्र तो बहुत होता है कि बहुत ज़रूरी है, खेलना भी चाहिए, बट खेलते कोई कोई है। तो जो खेलते हैं वो उनकी हेल्थ भी ठीक रहती है, उनका दिमाग भी सही रहता है और वो जीवन में नाम भी कमाते हैं और बाकी की सारी चीज़ें साथ साथ चलती हैं। और इसलिए मैं आपको बधाई देना चाहता हूँ कि आप एक नेता तो हो ही, बट आप एक स्पोर्ट्स लवर हो, which is for me, एक नेता अगर स्पोर्ट्स की तरफ अपने यूथ को लगा दे तो मतलब हमारे देश का भविष्य जो है वो उज्जवल है। और जो आपने ये शुरू किया है कि दूसरा साल है, पहले साल 30,000 लोग आए, बहुत ज़्यादा लोग होते हैं 30,000 जब स्पोर्ट्स खेलते हैं, और ये आप वादा कर रहे हैं कि 1 लाख से ज़्यादा लोग आएंगे, तो मेरे लिए ये इससे बड़ी बात कोई हो नहीं सकती और खुश कोई हो नहीं सकता कि 1 लाख लोग जो है वो स्पोर्ट्स खेलें। तो बहुत शुक्रिया, thank you, thank you so much. और आपने बहुत प्यार दिया, मुझे यहाँ बुलाया है और मेरी तरफ से कभी भी मैं आपके किसी भी काम स्पोर्ट्स के ज़रिए मैं आ सकूँ तो ये मेरा सौभाग्य होगा। बहुत बहुत प्यार आपको, बहुत बहुत शुभकामनाएं श्रीकांत भाई आपको और आपकी पूरी टीम को। और मैं उम्मीद करता हूँ कि ये जो शुरुआत हुई है ये 1 लाख से हुई है, बट यहाँ से हम ऐसे ऐसे दिग्गज पैदा करेंगे जो देश का नाम रोशन करेंगे, महाराष्ट्र का नाम रोशन करेंगे, जो अपने माँ बाप का नाम रोशन करेंगे। हिंदुस्तान वर्ल्ड पावर है और रहेगा। स्पोर्ट्स के क्षेत्र में हम बहुत पीछे हैं, ओलंपिक में हमारा गोल्ड 1 या 2 आता है, बट जितनी बड़ी तादाद में हम लोग हैं वो सबसे ऊपर होने चाहिए, उसकी भी सूची और उसकी शुरुआत यहाँ से होती है। श्रीकांत भाई बहुत बहुत मुबारकबाद। ये हमारे लिए भी एक सीख है कि जो आप यहाँ पे कर रहे हैं हम पंजाब में भी करें, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग स्पोर्ट्स से जुड़े, खेलें और हमारे देश का नाम ऊपर लेके जा सकें। एक बार फिर तहे दिल से बहुत शुक्रिया, आपने मुझे याद किया। आपका भाई आपके लिए हमेशा खड़ा रहेगा। और जितने आप पीछे खेल से जुड़े हुए मेरी बहनें, मेरे छोटे भाई, तो आपको बहुत बहुत ऑल the best और उम्मीद करता हूँ कि आप में से वही तेंदुलकर, वही पीटी उषा, वही मिल्खा सिंह हमें देखने मिलेंगे आपके सामने। बहुत शुक्रिया।
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.